कंपाऊंडर अगदी जिकिरीला आला होता. कोणी ओळखीचे भेटलेच तर अळेबळे तोंडावर हसू आणीत तो बोलत असे. कधीकधी अशा वेळीही त्याच्या चेहऱ्यावरील दुःखाच्या छटा लपल्या जात नसत. तो एका तालुक्याच्या गावी असलेल्या दवाखान्यात नोकरी करी. दवाखान्याजवळच दोन दोन खणाच्या दोन खोल्या त्याला राहण्यासाठी मिळाल्या होत्या. एवढ्याशा लहान जागेत एक धाकटा भाऊ, बायको व चार मुली यासह राहणे म्हणजे कोण अडचण होत असे. पण कंपाऊंडरला सवयीमुळे त्याचे विशेष काही वाटत नसे. त्याच्या बायकोची गेली 3 बाळांतपणे याच जागेत पार पडली होती. कंपाऊंडरची आपल्याला मुलगा व्हावा ही मोठी इच्छा. बायकोच्या प्रत्येक बाळंतपणाच्या आधी त्याची आशा जागृत होई, पण लगेच ती विरून जात असे. त्याचा भाऊ 15 वर्षाचा होता. कंपाऊंडरला त्याचा काडी इतकाही उपयोग होत नसे. मराठी चौथीच्या परीक्षेला तो 3दा बसला व 3दा नापास झाला. त्याने शाळा टाकली. 2 वेळेला जेवणापुरता घरी येऊन सारा दिवस तो गावच्या कुटाळक्या करीत असे. केवळ कर्तव्य म्हणूनच कंपाऊंडर आपल्या भावाचा सांभाळ करीत होता. त्याच्या घरी बायको व मुली यापैकी सदैव कोणी ना कोणी आजारी असे. दुसऱ्याला रोगापासून बचावण्यासाठी औषध देणारा कंपाऊंडर आपल्या कुटुंबातील दुखणे काही बरे करू शकला नव्हता. तो डॉक्टरच्या हाताखाली बरेच दिवस चाकरी करीत होता. त्याने केव्हा डॉक्टरची अमर्यादा केली नाही. उलट डॉक्टरचा शब्द तो कधीच खाली पडू देत नसे. आज्ञा पाळताना त्याला कधीकधी कष्ट होत, परंतु डोळ्यावर कातडे ओढून तो सर्व काम बिनबोभाट करी. असे केले तरच आपला पगार 25चा 30 होईल अशी त्याची खात्री होती. तो मोठा धर्मिष्ठ होता. तो कधी स्नानसंध्या चुकवीत नसे. गुरुवारी तो दत्ताला जाई. दर एकादशीला त्या गावापासून मैलभर लांब असलेले एक प्रख्यात विठोबाचे देऊळ होते, तेथे तो जात असे. हे त्याचे नियम कधी फिरतीची पाळी आली तरच ढळत. मध्यंतरी गावात प्लेग झाला होता. गाववाल्यांनी देवीची अनुष्ठाने, शंकराचा अभिषेक सर्व काही केले, पण या सर्वांच्या मुळाशी मुख्य कल्पक कोण असेल तर तो गणेशपंत कंपाऊंडरच. इतके कर्तव्याला जागून धर्माप्रमाणे वागून लाभ काय, तर रात्रंदिवस संसाराच्या वाढत्या कटकटी आणि उरसफोटी. मग गणेशपंताला याचा खेद वाटावा यात नवल कसले? डॉक्टर पिसाळ यांची दवाखान्यात येण्याची वेळ सकाळी 11 ते संध्याकाळी 5 ही होती. परंतु इतका वेळ क्वचितच त्याचे बूट दवाखान्यात टिके. ते काही महत्त्वाची प्रिस्क्रिप्शन्स कंपाऊंडरला लिहून देत. बऱ्याचशा केसेस स्वतः तपाशीत व थोड्याशा केसेस गणेशपंताला तपासण्यास सांगत. जेव्हा नडेल त्यावेळी कंपाऊंडर डॉक्टरांचा सल्ला घेण्यास त्यांच्या बंगल्यावर जाई. तो लोकल बोर्डाचा धर्मार्थ दवाखाना असल्यामुळे पैशाची भानगड विशेष नव्हतीच.
सरकारी नोकराशिवाय इतराकडून दर दिवशी एक आणा घेण्याचा रिवाज होता. शिवाय वर काय लाच मिळे ती. पैशाच्या बाबतीत डॉक्टरांचा गणेशपंतांवर विश्वास होता. तो हिशोब चोख ठेवत असे. डॉक्टर पिसाळांना दवाखान्यात लाच न मिळता परस्पर बंगल्यावर मिळत असे. कंपाऊंडरसारख्या क्षुद्र माणसाला त्यातला छदामही न दाखवण्याइतके पेशंट शहाणे होते. माणूस पाहून वागण्याची कला डॉक्टर पिसाळांना चांगली अवगत होती. कुठे गंभीर व्हावे, कुठे फिदीफिदी हसावे, कोणत्या रोग्यांपुढे डोळे ओले करावेत आणि कोणत्या रोग्यासमोर ते मिचकवावेत हे ते चांगले जाणत होते. काही पेशंट ते दवाखान्यात तपाशीत तर काही बंगल्यातील खास स्वतःच्या खोलीत तपासण्यासाठी म्हणून घेऊन जात. डॉक्टरांची लहर हे काही याचे कारण नव्हते. गणेशपंताला हे समजे. पिसाळांनी दवाखान्यातून तपासण्यासाठी म्हणून नेलेल्या पेशंटांनाही ते उमजे. पण असल्या प्रकाराची वाच्यता अजून कोठेच झाली नव्हती. डॉक्टरांची बायको स्वरूपानं बऱ्यापैकी होती. ती गुणी असून नवऱ्यावर तिची भक्ती होती. नवऱ्याचीच तिच्यावर मर्जी नव्हती हे तिचे नशीब. तिला मुलबाळ नव्हते. दोन मुले झाली व गेली, पण तो काही तिचा अपराध नव्हता. डॉक्टरांच्या चुलत्याने त्यांचे लग्न केले. त्यावेळी डॉक्टर शिकत होते. प्रपंचाचा फार मोठा गाडा त्यांच्या चुलत्याच्या शिरावर पडला होता. त्यांनीच मुलगी पसंत करून डॉक्टरांचे लग्न पार पाडले. लग्न झाले तेव्हा डॉक्टर विद्यार्थी होते. त्यांची दृष्टी आता इतकी चौफेर झाली नव्हती, म्हणूनच तेव्हा बायको त्यांना आवडत होती. आता सिल्कच्या सुटात फिरणाऱ्या डॉक्टर पिसाळांच्या मनातून त्यांची पत्नी पूर्ण उतरली. तिची जुन्या चालीची वागणूक त्यांच्या पसंतीला येईना. डॉक्टरांना चांगला पगार मिळू लागल्यानंतर पेडाची वेणी बांधणारी त्यांची बायको जरी आंबाडा घालण्याइतपत नव्या धाटणीची झाली तरी तिचे एकंदरीत बाळबोध वळण काही गेले नाही. आणि एवढ्याच करता डॉक्टर पिसाळ हे मनात सदा नाखुश असत. परंतु कोणाजवळ या गोष्टी ते कधीच बोलले नाहीत. हलके हलके डॉक्टरांनी आपल्या मानसिक समाधानाचा फार निराळा मार्ग शोधून काढला व साहजिकच बायकोकडे त्यांचे दुर्लक्ष होऊ लागले. असाच एकदा एका शाळा मास्तरणीचा व डॉक्टरांचा संबंध आला. त्या तालुक्याच्या ठाण्याजवळच्या खेडेगावी एका मुलीच्या शाळेवरील ती मास्तरीण होती. डॉक्टर पिसाळ त्या गावी कामानिमित्त वारंवार गेले होते, परंतु त्यांनी त्या मास्तरणीला कधी बघितले नाही. तिलाच ठेच लागल्याच्या निमित्ताने एक किरकोळ जखम झाली व डॉक्टरांकडे ती औषधासाठी म्हणून गेली होती.
शहरगावी राहिलेल्या माणसाची वागणूक कधी झाकायची नाही. नीरा जरी नोकरीनिमित्ताने खेडेगावी राहिली होती तरी शहरातील चालू फॅशन आजमावून ती अंगवळणी पाडण्याचा तिचा स्वभाव बनून गेला होता. शाळा मास्तरीण म्हणजे खेड्यात काही कमी तोलाची व्यक्ती नसते. नीराला हे समजत होते व आपल्या पोशाखाने मूळच्या दर्जात भर घालण्याचा ती प्रयत्न करीत असे. नाकाडोळ्यांनी नेटक्या बायकात मोडत असल्याकारणाने नीरा इतर खेडेगावच्या बायकात उठून दिसे. काही लोक तिला आदराने पाहत तर काही जण नीरेला छचोर म्हणत. नीरा मोठी धूर्त होती. नवरा अकाली वारल्यामुळे व धाकट्या भावाखेरीज सासर माहेरचे कोणी मायेचे नव्हते म्हणून तिने हा पेशा पत्करला होता. तसे करताना तिला पुष्कळ अडचणी आल्या. अनेक प्रसंगांना तोंड द्यावे लागले. परंतु सगळ्यातून मोठ्या कावेबाजीने तिने आपला मार्ग काढला. ती स्वतः स्वतंत्र झाली आणि तिने आपल्या भावाला स्वतंत्र होण्याइतके शिक्षण आपल्या हिमतीवर दिले. जगात उघड्या डोळ्यांनी नीरा वावरत होती. कुणी पैसेवाला जर तिच्या रूपावर बेहोश होऊन आला तर त्याला लग्नाची स्पष्ट मागणी ती करीत असे व अशीच मागणी तिने डॉक्टर पिसाळांना केली. नीरेचा सहवास कायमचा मिळाला तर तो डॉक्टरांना हवाच होता. सध्या ती गोष्ट शक्तीबाहेरची समजून ते नीरेच्या किंचितकाल सहकार्याची अपेक्षा करू लागले. एखादी स्त्री फार बाणेदार वर्तन करू लागली तर तिला नमवण्या व रमवण्याविषयी पुरुषाची आकांक्षा अतिच उत्कट होते. डॉक्टर पिसाळांच्या बाबतीत असेच झाले होते. नीरेच्या खेडेगावी त्यांचे सारखे हेलपाटे घडत. केव्हा केव्हा ते नीरेकडे राहूही लागले. मात्र नीरेचा धाकटा भाऊ तिच्याजवळच राहत असल्यामुळे डॉक्टरांच्या अशा वस्तीचा वेडावाकडा अर्थ लोकांकडून घेतला जात नव्हता. नीरेने डॉक्टरांची आपल्यावरील आसक्ती पाहून आपली विवाहाची मागणी तर मागे घेतली नाहीच, पण उलट अटीची संख्या एका आकड्याने वाढवली. तिचा धाकटा भाऊ कंपाऊंडरची परीक्षा पास झाला होता. जागा रिकामी नसल्यामुळे त्याला नोकरी मिळत नव्हती. नीरेने डॉक्टर पिसाळांना आपल्या भावाला अन्न पाण्यास लावण्यास सांगितले. डॉक्टर नीरेच्या गावी राहण्यास जाताना गणेशपंत कंपाऊंडराला सांगत, सिरियस पोलीस केस आहे म्हणून गेलो असं सांग. केव्हा येईन ते नक्की नाही. दुसरी एखादी सरकारी केस आली तर मला ताबडतोब कळव. धडधडीत खोट्या निरोपाने डॉक्टरीनबाईंना फसवणे गणेशपंतांच्या जीवावर येई, पण त्याचा इलाज नव्हता. तो हुकमाचा ताबेदार होता. डॉक्टरशी प्रतारणा करणे म्हणजे त्याच्या नोकरीला कट्यार लागणे होते. डॉक्टर पिसाळांनी नीरेचा ध्यास घेतला. तिच्या दोनही अटी एकदम पुऱ्या कशा कराव्या या विवंचनेत ते होते. येईल तशी संधी साधून बेत उरकण्याचा त्यांचा विचार कधीच ठरून गेला होता. एके दिवशी सकाळी डॉक्टरीनबाईंना किंचित ताप आला. डॉक्टर पिसाळांना तसे कळताच त्यांनी तिला औषध दिले. ताप न उतरता सारखा एक एक डिग्री चढत होता.
मग डॉक्टर पिसाळ भयचकित चेहऱ्याने बायकोला म्हणतो, तुला आता प्लेग होणार, चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. भाबडी बिचारी घाबरून गेली. तिला ते खरे वाटले. गावात प्लेग 2 वर्षापूर्वी येऊन गेला होता. दुखणेकऱ्याच्या हाल अपेष्टा तिने प्रत्यक्ष पाहिल्या होत्या. त्या चर्मचक्षूपुढे उभ्या राहून तिच्या डोळ्यात नकळत अश्रू उभे राहिले. डॉक्टरच्या धंद्यात शिरलेला इसम बहुधा कठोर हृदयी असतो. डॉक्टर पिसाळही त्याला अपवाद नव्हते. दवाखान्यात जाताना ते आपल्या बायकोला बोलले, मी कामाला जातो, शक्य तितका लवकर येईन. कदाचित रात्र झालीच तर यायला फार फार म्हणजे 12 वाजतील. दुपारी 3चे ठोके पडेपर्यंत डॉक्टर पिसाळ दवाखान्यातच काम करीत होते. नंतर घाईघाईने उठून व कोट टोपी चढवून जवळच पावडर वजन करीत असलेल्या गणेशपंताला ते म्हणाले, गणेशपंत, तू आणि हा शांत्या गडी दोघेजण मिळून आज रात्री माझ्या वाईफची शुश्रूषा करा. मी 1 तासाने गावाला निघणार आहे, उद्या येईन. तिची प्रकृती नीट पहा हं, सिरियस आजार आहे. तुमच्या दोघांवर जबाबदारी सोपवून जात आहे. आणि हे पहा गणेशपंत, उद्या तुझी मी बोर्डाकडे शिफारस करतो. तू इतके अर्ज केलेस पण सगळे फायलीला लावले गेले. आता माझ्या शिफारसीचा प्रभाव बघ. पुढच्या पहिल्या तारखेला 30 रुपये वाजवून पगार घे. शिवाय शेजारीच असलेल्या शांत्या गड्याला त्यांनी कंपाऊंडरला मदत करण्यास निराळे सांगितले. पण नंतर पुन्हा ते शांत्याला एकीकडे भेटले आणि त्याच्या खिशात एक 10 रुपयाची नोट कोंबीत डॉक्टर पिसाळांनी शांत्याला जो मजकूर पढवला तो गणेशपंत कंपाऊंडरला कसा कळावा? गणेशपंत व शांत्या दोघेही रात्री 8च्या सुमारास डॉक्टरांच्या बंगल्यावर गेले. गणेशपंत जाताना आपल्या बायकोलाही बरोबर नेणार होते, पण त्यांची एक मुलगी आजारी असल्यामुळे तिच्याजवळ कोणीतरी हवे होते. तेव्हा शांत्याला बरोबर घेऊन कंपाऊंडर एकटेच गेले. डॉक्टरीनबाई कण्हत अंथरुणावर पडल्या होत्या. जवळच शांत्याने त्यांना जरा वेळापूर्वी आणून दिलेला खानावळीतील डबा तसाच भरलेला होता. गणेशपंताला पाहिल्यावर त्या किंचित आश्चर्याने म्हणाल्या, गणेशपंत, आज यावेळी कुठे तुम्ही? घरी येणार आहेत ना ते? नाही, आज दुपारीच तुम्हाला सोबत करण्यासाठी आम्हा दोघांना सांगून ते गावाला निघून गेले. अन मला कसे म्हणाले मी 12 वाजता परत येतो म्हणून? थोड्याशा काळजीयुक्त स्वराने डॉक्टरीनबाईंनी विचारले. मग बरेच झाले, गणेशपंत म्हणाले. तोपर्यंत आम्ही इथे आपणास सोबत बसतो. काही औषध वगैरे द्यावयाचे असेल तर देतो. तिकडून म्हणायचे झाले, तुला प्लेग होण्याची चिन्हे दिसत आहेत. माझ्याशी मनमोकळेपणाने बोलणे कधीच होत नसल्यामुळे अधिक विचारण्याचा धीर झाला नाही. मला बाई भीती वाटते. खरे की काय? गणेशपंत थरारून बोलला.
शांत्या, बाईसाहेब मध्येच काही आठवून जवळच उभ्या असलेल्या शांत्या गड्याला म्हणाल्या, अंधार गडद पडला आहे, बंगल्याची दारे खिडक्या बंद केल्यास? शांत्याने नकारार्थी मान हलवली तेव्हा त्यांनी त्याला तसे करून येण्यास सांगितले. गणेशपंतांच्या डोक्यात औषध योजनेचा विचार चालला होता. त्यांना काहीच सुचेना. जराशाने शांत्या परत आला तेव्हा त्याला गणेशपंतांची मुद्रा चिंतातूर दिसली. तुम्हाला प्लेग होणार असे डॉक्टर म्हणाले. मला वाटले नाही पुन्हा प्लेग उद्भवेल. आमच्या दवाखान्याची इनॅक्युलेशन शिवाय गावकऱ्यांची देवाची आराधना. कंपाऊंडर साहेब, शांत्या मध्येच गणेशपंतांना अडवून म्हणाला, डॉक्टर खोटे कसे बोलतील? आपण बाईसाहेबांचे म्हणणे खरे धरून चालू. 12 वाजेपर्यंत त्यांची वाट पाहू, नाहीतर तुम्ही स्वतः बाईसाहेबांची प्रकृती बघा. मोठ्या रोगाच्या वेळी शक्य तेवढा आधी उपचार केलेला बरा. ठीक बोलला शांत्या, तसेच आपण करू. गणेशपंताला शांत्याने सुचवलेला मार्ग पटला. 12 वाजेपर्यंत वाट पाहिली तरी डॉक्टर आले नाहीत. तेव्हा गणेशपंत जातीने बाईसाहेबांची प्रकृती पाहण्यास सिद्ध झाला. त्या हेतूने त्याने बाईसाहेबांचा हात आपल्या हातात घेतला व त्यांच्या अंगातील ताप तो पाहू लागला. गणेशपंताने चाचणी अतिशय सावकाश व काळजीपूर्वक चालवली होती. आपल्या तपासणीत तो इतका गढून गेला की शांत्या दार लोटून घेऊन केव्हा निघून गेला हे त्याला समजले देखील नाही. बाईसाहेब अर्धवट झोपेच्या गुंगीत होत्या. गणेशपंताने आपल्या डाव्या हातात बाईसाहेबांच्या एका हाताची नाडी ठेवून उजवा हात तापाचा अंदाज घेण्यासाठी म्हणून कपाळावर ठेवला तोच. चांगले ढंग सुरू आहेत गणेशपंत. दार खाडकन उघडून आत येत डॉक्टर पिसाळ गरजले. या तुमच्या प्रेमालापात दाराला आतून कडी लावून घेण्याची गोष्ट मात्र. काय बोलता हे आपण? बाईसाहेब ताडकन उठून बसत ओरडल्या. गणेशपंत केव्हाच उठून दूर उभा राहिला होता. आता प्रत्यक्ष पाहिल्यावर बोलण्याची जरुरीच काय? हा गणेशपंत यावेळी इथे कसा? आपणच ना त्यांना सोबत म्हणून. परपुरुषाची बायकांना रात्रीची सोबत? डॉक्टर उपरोधिकपणे हसत गणेशपंतांकडे नजर रोखीत म्हणाले, काय हो गणेशपंत, याच्या आधी अशा थापा मारून किती रात्री तुम्ही माझ्या बायकोला सोबत केली? डॉक्टर साहेब, गणेशपंतांचा शब्द कापरा येत होता. आज दुपारी तुम्ही शांत्याला व मला बाईसाहेबांना रात्रीची. शांत्या कुठे आहे तो? खरेच शांत्या कुठे आहे? बाईसाहेबांनी गणेशपंतांकडे पाहत विचारले. गणेशपंतांनी इकडे तिकडे पाहिले व खाली मान घालून चाचरत म्हटले, बाईसाहेबांना प्लेग झाला असे तुम्ही म्हणालात?
तसे मी तुम्हाला केव्हा म्हणालो? सकाळी तिला किंचित कसर आली होती. मी औषध दिले तेव्हा तिचे अंग जरा जास्त तापले होते, पण आता ती पूर्ण बरी झाली असेल. माझी शंका व्यर्थ होती. मला ती खरी वाटली असती तर खात्रीने तितक्या काळजीने मी वागलो असतो. मग मोटारीतून चैनीत फिरलो नसतो. आता तमाशालाही गेलो नसतो. पण तुम्हाला माझ्या बायकोबद्दल मजपेक्षाही अधिक प्रेम. खरेच मी शांत्याला 12 वाजता मला बोलवायला उगीच सांगितले. तमाशाला तिकडे चांगला रंग चढत होता व इकडे तुमच्याही चाळ्यांना ऊत आला होता. नंतर डॉक्टर बायकोकडे पाहत बोलले, बाईसाहेब, उद्या सकाळी माहेरी चालू लागा. उगीच आकांड तांडव कराल तर मला तुमच्या अब्रूचा जाहीरनामा वेशीवर टांगावा लागेल. स्त्रीच्या इज्जतीला एकदा कलंक लागला की तो धुवून टाकायला प्रत्यक्ष ईश्वरालाच कलंकी अवतार घ्यायला हवा हे लक्षात ठेवा. शिवाय तसे केल्याने तुमचा प्रियकर तुरुंगात जाण्याचाही फार संभव आहे. तुमची विम्याची रक्कम मी निघतेवेळी तुमच्या हवाली करतो. मग गणेशपंतांकडे रागाने पाहत ते म्हणाले, गणेशपंत यांच्याबरोबर तुम्हीही काळे करावे हे उत्तम. आता नाही गेलात तरी आणखी 8 दिवसात मी तुम्हाला तसे करायला लावतो. तुम्हाला पगारात बढती द्यायला लावणे माझ्या हातात नसले तरी तुमची वाईट रिपोर्टाने उचलबांगडी करणे माझ्या पूर्ण स्वाधीन आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टरांची बायको माहेरी निघून गेली. गणेशपंताने बडतर्फ होण्याऐवजी राजीनामा देऊन नोकरी सोडणे अधिक पसंत केले. बिचारा कंपाऊंडर कपाळावर हात मारीत आपल्या तुटपुंज्या उत्पन्नाच्या शेतीवाडीकडे गेला. लवकरच नीरा व डॉक्टर पिसाळ यांचा विवाह झाला. नीरेच्या भावाला पिसाळांच्या खटपटीने गणेशपंतांची रिकामी झालेली कंपाऊंडरची जागा मिळाली. विवाहानिमित्त सर्व गावकऱ्यांना बडे जेवण मिळाले. डॉक्टरांच्या दुसऱ्या लग्नाविषयी ज्याने त्याने आपला तर्क लढवला, पण मारुतीच्या पारावर प्रहर प्रहर बसून गावच्या नसत्या उचापती करणाऱ्या लोकांनाही नक्की असा काहीच होरा बांधता आला नाही. सुमारे महिन्याच्या अवधीत डॉक्टर पिसाळांनी आपली बदली कारवार जिल्ह्यात करून घेतली. देशावरून ते कोकणात राहण्यास गेले. ही बातमी गणेशपंतांना कळली तेव्हा तो मनाशी म्हणाला, देशत्यागात एक पाप पचवून आणि एक शाळा मास्तरीण इथून घेऊन गेलेला हा पिसाळ तिकडच्या कोकण प्रांतातील एखादी गोवेकरीण इकडे न आणो म्हणजे झाले. डॉक्टर पिसाळांनी कोकणात गेल्यावर अनाथ बालिकाश्रमाला एक मोठी देणगी दिली व आपले नाव वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेले पाहिले. इतर कित्येक संस्थांना त्यांनी वेळोवेळी लहान मोठ्या रकमा अर्पण केल्या.
सार्वजनिक कामात ते अलीकडे विशेष लक्ष घालीत असत. जनतेच्या आरोग्याची दक्षता डॉक्टर पिसाळ यांना नेहमी असे. मॅजिक लँटर्नच्या साहाय्याने व्याख्याने देऊन त्यांनी आरोग्याबाबत उपयुक्त माहिती बरेच ठिकाणी सांगितली. तालुक्यातील सर्व लोकात डॉक्टर पिसाळांची प्रशस्ती गाण्याची जणू चढाओढच लागली होती. प्रत्येकजण गौरवाचे शब्द काढी. असा डॉक्टर या तालुक्यात अजूनपर्यंत आला नाही. केवढी लोककल्याणाची पर्वा! जनतेच्या हितापुढे स्वतःच्या पैशाकडे व श्रमाकडे बिलकुल पाहायचा नाही. तसे पाहिले तर लोकल बोर्डाचा पगारी नोकर, पण बांधवांच्या फायद्यासाठी इतका झटतो की एखाद्या पुढाऱ्यानेही याच्यासमोर लाजावे.